मित्रांनो नमस्कार, स्वागत आहे सगळ्यांचं Shivraj Sir YouTube चॅनलमध्ये. apprenticeship maps अपडेटमध्ये आज अप्रेंटिसशिप प्रोत्साहन योजना जी आहे त्याच्याबद्दल अपडेट्स आहेत. अपडेट्स म्हणण्यापेक्षा त्या ठिकाणी स्कीमबाबत आचारसंहिता संपल्यानंतर MAPSचे जे क्लेम आहे ती तपासणी सुरू झालेली आहे आणि त्यामुळे या साधारण महिन्यामध्ये म्हणजे आता क्लेम बरेच रिजेक्ट होत आहेत. साधारण 60-70% क्लेम काही बारीक बारीक चुकामुळे रिजेक्ट होत आहेत आणि 20-30% त्या ठिकाणी अप्रूव्ह सुद्धा केलेले आहेत. तर पूर्ण महाराष्ट्रभर सदर क्लेम जे आहे ते तपासणी चालू केलेली आहे. त्यामुळे तुमच्या क्लेमचा स्टेटस पाहत राहणं तुम्हाला गरजेचं आहे. साधारण ह्या महिन्याभरामध्ये क्लेम स्टेटस या आठवड्यामध्ये पुढच्या आठवड्यामध्ये बघत राहा. म्हणजे तुमचा क्लेम जर रिजेक्ट झाला असेल तर तात्काळ तुम्हाला तो अपडेट द्यायचा आहे. त्याबद्दल काही जे चुका झाल्या असेल त्या लगेच पूर्ण करायचे, म्हणजे तुमचा अप्रूव्ह होणार आहे. तर अशा प्रकारचे काही क्लेम्स बघणार आहोत आणि इतर डिटेल बघणार आहोत. तोपर्यंत तुम्ही चॅनल नवीन असाल तर सबस्क्राईब करा, ऑल नोटिफिकेशनला क्लिक करा, म्हणजे सगळ्या नोटिफिकेशन मिळत जातील. रोजच्या अपडेटसाठी तुम्ही Telegram आणि व्हॉट्सअप चॅनलला जॉईन करू शकता. सगळ्याच लिंक खाली डिस्क्रिप्शनमध्ये दिलेल्या आहेत. तर मित्रांनो, maps activities चालू झालेल्या आहेत बऱ्यापैकी. आचारसंहिता संपली, त्यानंतर रजिस्ट्रेशन सुद्धा या ठिकाणी साधारण 58,890 झाले. त्यानंतर एस्टॅब्लिशमेंट रजिस्ट्रेशन झाले आणि क्लेम सबमिटेड साधारण 61,000च्या वरती झालेले दिसत आहेत आणि अप्रूव्ह सुद्धा 6,642 झाले दिसत आहेत. त्यामुळे सदर जी प्रोसेस आहे ती आता इथे वाढणार आहे. या आठवड्याभरामध्ये जेवढे क्लेम सबमिट झाले ते जवळजवळ अप्रूव्ह किंवा त्या ठिकाणी रिजेक्ट करण्याचं काम सुद्धा त्या ठिकाणी केलं जात आहे आणि सदर काम फास्ट ट्रॅकवर सुरू झालेलं आहे. आचारसंहितेसाठी सदर काम थांबवले होतं, कारण या ठिकाणी बराचसा स्टाफ जो पूर्ण महाराष्ट्रामध्ये इलेक्शनच्या कामामध्ये अडकलेला होता. त्यामुळे आता जे तुमचं काम होणार आहे ते 61,000च्या वरचे जे क्लेम झाले आहेत ते अप्रूव्ह आणि त्या ठिकाणी रिजेक्ट करायचं काम चालू होणार आहे. जे ओके आहेत आता कशा प्रकारे आहेत तर या ठिकाणी कालच बघितला तर आजच्या दिवसाला सुद्धा या ठिकाणी अप्रूव्ह केलेला आहे. तर इथे जर बघाल तर RO लेवलला सदर क्लेम अप्रूव्ह झालेला आहे. त्यामुळे हा साधारण DBTला निघून गेलेला आहे. त्यामुळे हा क्लेम अशा प्रकारे तुमचा स्टेटस या ठिकाणी बघायचा आहे. जरी तो क्लेम 16/7ला सबमिट झालेला होता, त्यानंतर कंपनीने 13/8ला म्हणजे साधारण महिन्याभराने कंपनीने अप्रूव्ह केला. त्यानंतर 4 महिन्यानंतर ROने त्या ठिकाणी चेक करून आज अप्रूव्ह झालेला आहे. अशा प्रकारे क्लेम तुमचे बघून घ्या.
तर क्लेममध्ये रिजेक्टसुद्धा झालेले आहेत काही क्लेम. तर रिजेक्ट झाले असतील तर का रिजेक्ट झाले त्याचं कारण सुद्धा लिहिलेलं आहे बऱ्याच ठिकाणी. तर त्याप्रमाणे तुम्ही ते कारण सॉल्व्ह करून त्याबद्दलचे डॉक्युमेंट्स लवकरात लवकर अपलोड करायचे. आता 29/11 म्हणजे एक आठवड्याभरापूर्वी सुद्धा सदर क्लेम या ठिकाणी म्हणजे आचारसंहिता संपली 23 तारीखनंतर चेकअपचं त्या ठिकाणी काम चालू झालेलं आहे आणि क्लेम रिजेक्ट करणं, अप्रूव्ह करणं त्या ठिकाणी सुरू झालेलं आहे. तर अशा प्रकारचे क्लेम तुम्ही बघून घ्या. तुमचा स्टेटस बघायचा आहे तर या ठिकाणी जे RO approve झाले असतील ते पेंडिंग पेमेंट स्टेटस पेंडिंग तुम्हाला दिसणार आहे. म्हणजे सदर पेमेंट तुम्हाला लवकरात लवकर DBT मार्फत मिळणार आहे. या 1-2 महिन्यामध्ये म्हणजे सदर मिटिंगा चालू आहेत आणि यामध्ये RO approve जेवढे झाले तेवढे पेमेंट DBT मार्फत लवकरात लवकर तुमच्या अकाउंटला येणार आहेत. तर अशा प्रकारचे स्टेटस लॉग इन करून बघून घ्या. तुम्ही लॉग इन करण्यासाठी खाली लिंक दिलेली आहे त्यामध्ये सुद्धा जाऊ शकता आणि लॉग इन केल्यानंतर तुमचा स्टेटस त्या ठिकाणी क्लेम स्टेटस चेक करा. जर तो रिजेक्ट असेल तर लवकरात लवकर त्याची पूर्तता करा आणि अप्रूव्ह असेल तर बाकी काहीच करायची गरज नाही. तर हा जर पेंडिंग दिसत असेल, RO approve दिसत असेल तर पुढे काही करायची गरज नाही, तर लवकरात लवकर तुम्हाला DBT कडून ट्रान्सफर मिळणार आहे. तर सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा आहेत. काही डाऊट असेल तर कमेंट बॉक्समध्ये कमेंट करा. Thank you, thank you very much.